एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर गेले की लगेच आपल्या इकडे माध्यमांमध्ये, लोकांमध्ये चर्चेला सुरुवात होते की नक्की नाराज आहेत, त्यांचा आणि फडणवीसांचं वाजलं असेल, काही ना काहीतरी बिनसलेलं आहे, देवेंद्र आणि एकनाथ यांचं काही जमत नाही आहे. पण हे दोन्हीही नेते थोडेफार समजदार आहेत आणि त्यांना माहिती आहे किंवा लोकांनाही माहिती हवं की आता पुढचे पाच वर्ष म्हणजे हे इलेक्शन ते पुढचं आमदारकीचं इलेक्शन तोपर्यंत या दोघांनाही एकमेकांपासून ऑप्शन नाही आहे. या दोघांनाही एकत्रच राहून काम करावं लागेल आणि त्याच पद्धतीने हे पुढे जातील. पण आत्ता विषय चालला आहे तो मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन, जे खूप हायलायटेड आहे, जिथे सगळ्यांचं लक्ष आहे. या इलेक्शनमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर त्याचा काय इम्पॅक्ट होईल आणि राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या बरोबर जातील की नाही हा जसा क्वेश्चन आहे, तसंच राज ठाकरे एकनाथ शिंदेबरोबर जातील की नाही हाही एक क्वेश्चन आहे. एकनाथ शिंदेंचा दिल्ली दौरा यासाठी महत्त्वपूर्ण ठरतोय की मराठीच्या मुद्द्यावर एवढा मोठा प्रतिसाद भेटल्यानंतर उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकाच मंचावर आल्यानंतरही राज ठाकरेंनी थोडंसं वेट अँड वॉचची भूमिका घेतलेली आहे आणि याच भूमिकेचा अर्थ तुम्ही एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दर दौऱ्याबद्दल लावू शकता. आणि यामधून असं दिसून येतं आहे की एकनाथ शिंदे आणि अमित शाह यांच्यामध्ये राज ठाकरेंविषयी काहीतरी मोठं डिस्कशन चालू आहे आणि यामधूनच पुढच्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये राज ठाकरेंना आपल्याकडे घ्यायचं कसं याबद्दलचं खलबतं तिथे झाले असतील निश्चितपणे. कारण राज ठाकरे तेवढेही उत्सुक नाही आहेत उद्धव ठाकरेंच्या बरोबर जायला आणि त्यांचा नॅचरल धर्मसुद्धा नाही आहे की काँग्रेसबरोबर ते ॲडजस्ट करू शकतील. आणि ज्या कारणाने एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंपासून दूर झाले, सेमच कारण आहे राज ठाकरेसुद्धा त्या कारणामुळं उद्धव ठाकरेंच्या जवळ जातील किंवा मवियाबरोबर जाऊन ते इलेक्शन लढतील असं काही होणार असं चित्र दिसत नाही आहे. त्यामुळे आत्ताचा दिल्ली दौरा हा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यातल्या कुरबुरी कन्सिडर न करता, यांच्यातल्या कुरबुरीचा विषय न मानता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर होणारा इम्पॅक्ट किंवा राज ठाकरे आपल्याकडे घ्यायचे असतील तर मग त्याच्यासाठी कोण जागेमध्ये कॉम्प्रोमाइज करणार, कोण महानगरपालिकेच्या जागा वाटून देणार, यासाठी चाललेली खलबतं ही दिल्ली दरबारी झाली असावीत असं वाटतंय. बार्गेनिंग पॉवर वाढवणं, इन्कम टॅक्सच्या नोटीस येणं हा तर यामधला भाग आहेच, पण त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू असतील असं वाटतंय. कारण की भाजपची ही तीव्र इच्छा आहे की मुंबई महानगरपालिका त्यांच्या ताब्यात यावी आणि हे शिवसेनेबरोबर युती असताना सुद्धा शक्य झालं नव्हतं. पण यावेळी त्यांना पर्याय आहेत, यावेळी त्यांना चान्स आहे, ते शिवसेनेच्या बरोबर, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या बरोबर राहून मुंबई महानगरपालिकेवरती आपला कंट्रोल करू शकतात आणि यासाठीच हे सर्व चाललेलं आहे. मग त्यामध्ये जागा जास्त घेणं असेल किंवा नगरसेवक निवडून येण्यासाठीचे जे मतदारसंघ आहेत तिथे आपलीच लोकं निवड निवडणुकीला उभे करणं असो, या सगळ्या गोष्टींच्या चर्चा आता पडद्यामागे चालू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून एकनाथ शिंदेंचा हा दिल्ली दौरा आपण समजू शकतो. आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांना कितीही सहानुभूती आता भेटत असेल तरीसुद्धा ही सहानुभूती मतामध्ये कसं कन्वर्ट होईल याचं उत्तर आत्तापर्यंत कोणाकडेच नाही आहे. त्यामुळे हे जरी इलेक्शन किंवा राज उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर जे वातावरण निर्माण झाले याचा फायदा किती होईल हे कोणालाही सांगता येणार नाही.